लोणावळ्यातील जागृत स्थान व आगरी कोळी बांधवांचे कुलदैवत असलेल्या कार्लागडावरील आई एकविरा देवीच्या चैत्र यात्रेला गुढीपाडव्यापासून प्रारंभ झाला. ही यात्रा चैत्र पौर्णिमेपर्यंत म्हणजे बारा एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे. दरवर्षी राज्यभरातून आणि इतर राज्यातून लाखो भाविक यात्रेसाठी उपस्थित राहतात. सप्तमीच्या दिवशी होणाऱ्या देवीच्या पालखी मिरवणुकीला हजारो भाविक गडावर येतात. दर्शनासाठी श्री एकविरा देवस्थान ट्रस्टने विशेष नियोजन केले आहे. विस्तृत दर्शन रांगा लावण्यात येणार असून गर्दी टाळण्यासाठी गडावर वाहनतळ परिसरात आणि पायथ्याशी मोठ्या स्क्रीन बसवण्यात येणार आहेत, ज्याद्वारे भाविकांना गर्भगृहाचे थेट दर्शन मिळेल. महाराष्ट्रभरातून येणाऱ्या नागरिकांसाठी गडावर जाणाऱ्या पायऱ्यांची दुरुस्ती करण्यात आली आहे. भाविकांना कोणत्याही गैरसोयीचा सामना करावा लागू नये यासाठी विशेष खबरदारी घेतली आहे. स्वच्छतेसाठी वेहरगाव ग्रामपंचायतीने अतिरिक्त कर्मचारी नियुक्त केले आहेत. गडावर आणि परिसरातील विहिरीमध्ये पुरेसे पाणी उपलब्ध करून देण्यात आले आहे. पिण्याच्या पाण्याची आणि स्वच्छतागृहांची योग्य व्यवस्था एकविरा देवस्थान ट्रस्टकडून करण्यात आली आहे.
चैत्र उत्सवाला आम्ही प्रारंभ करणार आहे. तीन तारखेला आई एकविरा आईचे भाऊ काळभैरवनाथ यांची देवघर येथे संध्याकाळी आठ वाजता पालखी. चार तारखेला आई एकविरा गडावर आईची संध्याकाळी सात वाजता पालखी. पाच तारखेला पहाटे चार वाजता तेलवण आणि मान. सहा तारखेला रामनवमी आणि बारा तारखेला चैत्र पौर्णिमेचा उत्सव समाप्त. ये चार तारखेला गडावर ज्या भाविक भक्त येणार आहेत, त्या पाल पालखी घेऊन येणार आहेत, तर त्यांना ये जाण्यासाठी येण्यासाठी वेगवेगळी लाईन, वरती गडावर पालखीच्या मिरवणुकीसाठी ते पालखी नेण्यासाठी वेगवेगळी जा एक जाण्यासाठी वेगळी एक लाईन आणि येणाऱ्या भाविकांसाठी प लोणावळा गा प लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन आणि पोलीस स्टेशन सगळं पोलीस बंदोबस्त, कलेक्टर ऑफिसकडनं तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आणि श ज जिल्हा परिषदेचं शिव आरोग्य खातं, हे सगळ्या तिथं सगळ्या सुखसोयी, पाण्याची व्यवस्था आणि येणाऱ्या सगळ्या भाविकांसाठी तिथं तयारी केलेली आहे. हो, मग येते भाविकांसाठी तिथं मंडप वगैरे वरती उभारणार आहे आणि बा गर्दी जास्त होईल त्याच्यामुळं साईडनं जे दुकानं दुकान आहेत ते लावलेले ते मागं सरकवलेले आहे. तिथं वा हवा खेळती राहायला पाहिजे त्या हिशोबाने सगळी व्यवस्था केलेली आहे. हो, पाण्याचा व्य प्रश्न बी सॉल्व केलेला आहे आणि आम्ही मोबाईल टॉयलेट मागवलेले आहेत, जणूकरण तिथं महिला भगिनींची व्यवस्था व्हावं म्हणून.
पार्किंगची कशी व्यवस्था आहे?
पार्किंगची पाच टप्प्यात पार्किंगची व्यवस्था केलेली आहे.
एक पहिला टप्पा इथं कार्ला फाट्यावरनं आतमध्ये I feel college आहे, तिथनं एक तिथं मोठं ग्राउंड आहे, तिथं बस बसची व्यवस्था केलेली आहे. आणि परत दुसरा टप्पा जे येणाऱ्या बसेस आहेत तर जाताना दहिवली गावच्या शेजारी एक मोठा प्लॉट आहे, तिथं व्यवस्था केलेली आहे. वरती एकविरा गडाच्या तिथं जाताना पाच जागी फोर फोर व्हीलर आणि टू व्हीलरची व्यवस्था केलेली आहे.
जशी मागे एक घटना घडली होती, फटाकडे बाजारांनी मधमाशांनी हल्ला केला होता, त्यावर काय उपाययोजना केलेली आहे?
आम्ही पुरातत्व विभागाला सांगून तिथं जे मधमाशांचे जे मोळ होतं ते जवळजवळ मोळ मोळ सात मोळं काढलेली आहे.
अं, भाविकांच्या आरोग्याचं काय, अं, आरोग्यासाठी काय योजना राबवली?
भाविकांच्या आरोग्यासाठी जिल्हा परिषदच्या मार मार्फत तिथं आरोग्य विभाग एक वेगळं तया स्थापन केलेलं आहे.